zeemarathi lagir zala ji ही मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली होती. साताऱ्यातील फौजीची ही प्रेमकथा आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. या मालिकेमध्ये शिवानी बावकर आपल्या मुख्य भूमिकेत दिसली होती. शिवानीला या मालिकेमुळे खूपच लोकप्रियता मिळाली. या मालिकेत तिच्यासोबतच nikhil chavan एका मुख्य भूमिकेत होता. पण सध्या निखिल आणि शिवानी एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आले आहे. त्या दोघांनी सोशल मीडियावर केलेल्या एका पोस्टमुळे ते दोघं डिसेंबरमध्ये लग्न करणार आहेत का, अशा चर्चांना उधाण आलं आहे. निखिलने सोशल मीडियावर शिवानीसोबतचा एक फोटो शेअर करत त्याला एक भन्नाट कॅप्शन दिले आहे. त्याने म्हटले आहे की डिसेंबरमध्ये आम्ही दोघं एकमेकाला पाहताना. त्यामुळे या फोटोमुळे शिवानी आणि निखिल डिसेंबरमध्ये लग्नबंधनात अडकणार आहेत का, अशी चर्चा आता रंगू लागली आहे. पण ही पोस्ट एखाद्या चित्रपटाच्या प्रमोशनची देखील असू शकते, असे देखील त्यांच्या चाहत्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे आता ते दोघं खरंच लग्नबंधनात अडकतात की ही एखादी सोशल मीडियावरील पोस्ट आहे हे आपल्याला काही दिवसातच कळेल. अशासारख्याच बातम्या पाहण्यासाठी P Square Marathi subscribe करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.